विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी प्राध्यापक प्रवीण बोंद्रे. विद्यार्थी मित्रांनो, मी अकोटवरून बोलतो आहे. मी विद्यार्थी मित्रांनो अकोटला श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय इथे कॉमर्स डिपार्टमेंटमध्ये मी असतो आणि तिथं मी बी कॉमला टीचिंग करत आहे. गेली बारा वर्ष झाले मी टीचिंग करत आलेलो आहे. वेगवेगळ्या ठिकाणी भाषणांसाठी मी जात असतो. त्यासोबतच वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये मी संपादकीय लेखन करत राहतो, म्हणजे लेख लिहितो आहे. आजपर्यंत जवळपास बरेच आर्टिकल्स माझे पब्लिश झालेले आहेत. त्यानंतर नॅशनल इंटरनॅशनल कॉन्फरन्सला मी रिसर्च पेपर सुद्धा पब्लिश करत असतो. आतापर्यंत जवळपास माझे बारा तेरा रिसर्च पेपर पब्लिश आहेत वेगवेगळ्या विषयांवर नॅशनल इंटरनॅशनल कॉन्फरन्सला, म्हणजे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यासोबतच वेगवेगळ्या स्पर्धांचं सुद्धा मी आयोजन करत असतो. आणि सध्या माझं एक यूट्यूबला चॅनल आहे, Professor Pravin Bondre Motivational Speaker या नावानं. आणि या चॅनलला विद्यार्थी मित्रांनो मी एक वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या वक्तृत्व स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी भाग घेऊ शकतात. ही स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रासाठी असणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही वक्तृत्व स्पर्धा असल्यामुळे यामध्ये विद्यार्थ्यांना मी भाषणासाठी काही विषय सुद्धा देणार आहे. त्याच्यामध्ये पाच विषय असतील, तर ते विषय मी आपणास सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो. याच्यामध्ये पहिला जो विषय आहे अपयश ही यशाची पहिली पायरी, हा पहिला विषय आहे भाषणाचा. त्यानंतर दुसरा आहे मेरी माटी मेरा देश, हा दुसरा विषय आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तिसरा विषय जो आहे माझी कॉन्व्हेंट्स, माझी शाळा, माझं विद्यालय किंवा माझं महाविद्यालय, असा हा दुसरा टॉपिक आहे भाषणाचा. जे इंग्रजी शाळांमध्ये शिकत असतील ते माझी कॉन्व्हेंट्स म्हणू शकतात, जे जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकत आहेत ते माझी शाळा म्हणू शकतात, जे विद्यालयामध्ये म्हणजे हायस्कूलमध्ये शिकत आहेत ते माझं विद्यालय म्हणू शकतात किंवा माझं हायस्कूल म्हणू शकतात, आणि जे महाविद्यालय किंवा कॉलेजमध्ये शिकत आहेत ते माझं महाविद्यालय किंवा माझं कॉलेज सुद्धा म्हणू शकतात. या विषयावरती सुद्धा तुम्हाला स्पीच करायचं आहे सात मिनिटाचं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तीस त्यानंतरचा टॉपिक आहे स्वच्छता हीच आरोग्याची गुरुकिल्ली. स्वच्छता हा अतिशय सुंदर असा टॉपिक तुम्हाला दिला आहे. स्वच्छता हीच आरोग्याची गुरुकिल्ली हा तिस हा एक भाषणाचा टॉपिक आपणास देत आहे.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, माझे आदर्श शिक्षक हा सुद्धा एक टॉपिक तुम्हाला देत आहे. मी भाषणाचे टॉपिक तुम्हाला परत रिवाइज करून सांगतो आहे. याच्यामध्ये पहिला आहे अपयश ही यशाची पहिली पायरी, दुसरा आहे मेरी माटी मेरा देश, त्यानंतर माझी कॉन्व्हेंट, माझी शाळा, माझे विद्यालय किंवा माझं महाविद्यालय हा तिसरा टॉपिक आहे. त्यानंतर चौथा टॉपिक आहे स्वच्छता हीच आरोग्याची गुरुकिल्ली आणि त्यानंतरचा लास्ट टॉपिक आहे माझे आदर्श शिक्षक. असे विद्यार्थी मित्रांनो, जवळपास पाच टॉपिक मी तुम्हाला भाषणासाठी देत आहे या वक्तृत्व स्पर्धेसाठी. ही वक्तृत्व स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रासाठी असणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता काय करायचं तुम्हाला, हे विषय मी तुम्हाला सांगितलेले आहे, या विषयांवरती तुम्हाला सात मिनिटाचा एक व्हिडिओ तुम्हाला तयार करायचा, रेकॉर्ड करायचा आहे. आता सात मिनिटाचा भाषणाचा व्हिडिओ जर रेकॉर्ड करतो म्हटलं तर हा कुठे करायचा, तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एखाद्या शांत ठिकाणी जायचं, शांत ठिकाणी हा व्हिडिओ तुम्ही रेकॉर्ड करायचा आहे, जेणेकरून त्या व्हिडिओजमध्ये कुठल्याच प्रकारचं म्युझिक येणार नाही आणि कुठल्याच प्रकारचं गाणं वगैरे सुद्धा त्याच्यामध्ये येणार नाही. याची आपण काळजी घ्यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, कारण तुम्ही दिलेला जो सात मिनिटाचा व्हिडिओ आहे हा मी माझ्या युट्यूबच्या चॅनलला अपलोड करणार आहे आणि अपलोड केल्यानंतर त्याची लिंक मी तुम्हाला देईल. पण जेव्हा मी तो व्हिडिओ अपलोड करणार आहे, जर त्याच्यामध्ये तुम्ही भाषण म्हणजे देत असतानाचा जो व्हिडिओ तुम्ही रेकॉर्ड करत आहे त्याच्यामध्ये जर चुकीनं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं म्युझिक आलं किंवा गाणं आलं आहे आणि तोच व्हिडिओ मी माझ्या युट्यूबला चॅनलला टाक अपलोड करत आहे, तर तो अपलोड झाल्यानंतर त्याच्यामध्ये जर म्युझिक किंवा कुठल्याही प्रकारचं गाणं आलं असेल बॅकग्राऊंडमध्ये तर ते कॉपीराईट दाखवतं, त्याच्यामुळे मग प्रॉब्लेम क्रिएट होतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा सात मिनिटाचा दिलेल्या टॉपिकवर भाषणाचा व्हिडिओ जेव्हा रेकॉर्ड करणार आहे त्यावेळेला अतिशय शांत ठिकाणी आपण जाणं आवश्यक आहे. शांत ठिकाणी जाऊन आपण ते व्हिडिओज रेकॉर्ड करायचा आहे किंवा व्हिडिओ रेकॉर्ड करायच्या अगोदर तुम्ही त्याची दक्षता घ्यायला पाहिजे की आजूबाजूनं कुठे गाणं तर चालू नाही ना. जर गाणं चालू असेल तर तिथे तो व्हिडिओ बनवू नका, अतिशय शांत ठिकाणी तुम्ही तो जा व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि भाषणाचा व्हिडिओ बनवले बनवल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तो व्हिडिओज मला व्हॉट्सअप करायचा आहे. माझा व्हॉट्सअप नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो एक्क्याण्णव बारा सदोतीस एकतीस एक्क्याण्णव. विद्यार्थी मित्रांनो, माझा व्हॉट्सअप नंबर मी आपणास परत सांगतो आहे एक्क्याण्णव बारा सदोतीस एकतीस एक्क्याण्णव हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. आणि जे ज्यांना मराठी कळत नाही त्यांना इंग्लिशमध्ये सांगतो, nine one one two three seven three one nine one हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि हाच माझा कॉलिंग नंबर सुद्धा आहे. इंग्लिशमध्ये मी परत एकदा सांगतो आहे Nine one one two three seven three one nine one हा माझा व्हॉट्सअप नंबर आणि कॉलिंग नंबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यावर तुम्ही सात मिनिटाचा व्हिडिओ तयार केल्यानंतर तुम्हाला मला पाठवावा लागेल आणि मग मी हा व्हिडिओज माझ्या यूट्यूबच्या चॅनलला अपलोड करणार आहे आणि याची लिंक मी तुम्हाला देणार आहे. आणि तुम्हाला लिंक मिळाली की तुम्ही काय करायचं आहे की तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील, जे काही नातेवाईक असतील, जे तुमच्या व्हॉट्सअपला आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, तर त्याला ती लिंक तुम्हाला शेअर करावी लागेल. आणि त्याच्यासोबतच तुम्ही फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, तर याच्यावर सुद्धा तुम्ही तुमची जी लिंक आहे हे तुम्ही शेअर करू शकता. आणि ज्याच्या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज मिळतील, त्यानंतर लाईक्स मिळतील आणि कमेंट सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेणार आहे. तर जास्तीत जास्त व्ह्यूज, सगळ्या पहिल्या नंबरवरती व्ह्यूज, नंतर सेकंड आपले लाईक्स आहेत, त्यानंतर कमेंट्स आहेत. तर आपण तिघांचा सुद्धा विचार करणार आहे. तर ज्याचे सर्वात जास्त व्ह्यूज असतील, त्यानंतर लाईक्स असतील आणि कमेंट्स असतील, तर त्या विद्यार्थ्याला पहिलं बक्षीस देण्यात येणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये पहिलं जे बक्षीस आहे, पहिलं बक्षीस आहे दोन हजार रुपये. त्यानंतर दुसरं बक्षीस जे आहे ते आहे एक हजार रुपये आणि तिसरं बक्षीस आहे पाचशे रुपये. असे आपण विद्यार्थ्यांना बक्षीस देणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्याचा पहिला नंबर येणार आहे या वक्तृत्व स्पर्धेमध्ये त्याला संपूर्ण महाराष्ट्राचा आपण वक्तृत्व स्पर्धेमधून आपण एक प्रथम क्रमांकाचा महाराष्ट्राचा वक्ता म्हणून आपण त्याला निवडणार आहे, त्याला आपण पुरस्कृत सुद्धा करणार आहे. तर महाराष्ट्राचा अतिशय चांगला एक वक्ता म्हणून आपण त्याची निवड करू, त्यांना आपण पुरस्कृत सुद्धा करणार आहोत, ज्याचा पहिला नंबर आहे. आणि बक्षीस तर मिळेलच. मी तुम्हाला सांगितलं पहिलं बक्षीस काय आहे. पहिलं बक्षीस आहे दोन हजार रुपये, नंतर आहे एक हजार रुपये, त्यानंतर आहे पाचशे रुपये. म्हणजे प्रथम क्रमांक ज्याचा येईल त्याला दोन हजार, दुसरा येईल त्याला एक हजार, तिसरा येईल त्याला पाचशे रुपये. आणि सोबतच तुम्हाला प्रमाणपत्र सुद्धा मिळतील या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे म्हणून. आणि ज्याचा पहिला नंबर येईल त्याला विशेष पुरस्कार सुद्धा देण्यात येणार आहे, त्याला विशेष सर्टिफिकेट्स भेटेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे इतर पार्टिसिपंट आहेत जे मला व्हिडिओज पाठवतील सात मिनिटाचा दिलेल्या विषयांवर, जे या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत या वक्तृत्व स्पर्धेमध्ये, त्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपण प्रमाणपत्र देणार आहोत, सर्टिफिकेट्स आपण देणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही सात मिनिटाचा व्हिडिओ रेकॉर्ड करून मला पाठवला तर मी तुम्हाला काय करत आहे की तो तुमचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलला टाकणार आहे, म्हणजे अपलोड करणार आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला देत आहे. त्या माध्यमातून तुम्ही सुद्धा काय होऊ शकता, तुम्ही सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्या लिंकच्या माध्यमातून तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र ओळखणार आहे आणि याच्यातून तुम्हाला सुद्धा काही पुढे चालून अपॉर्च्युनिटीज तयार होतील. जर तुमचा व्हिडिओ चांगला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजला वक्तृत्व स्पर्धेचा, भाषणाचा, तर तुमचं सुद्धा नाव होईल, तुम्हाला सुद्धा नवीन नवीन अपॉर्च्युनिटीज येतील भाषणांच्या. तर त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, निश्चितच या स्पर्धेमध्ये आपण भाग घ्यायला पाहिजे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगतोय की आपण एकतीस जुलैपर्यंत एकतीस जुलैपर्यंत आपण भाषणाचे व्हिडिओज मला पाठवणं गरजेचं आहे व्हॉट्सअपला, ज्याला या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल त्याने. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा आपण क्लोज कधी करणार आहे, तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी, या तारखेला आपण दुपारी बारा वाजता ही कॉम्पिटिशन आपण काय करणार आहे, आपण लॉक करणार आहे, म्हणजे इथे थांबवणार आहे. आणि तिथपर्यंत म्हणजे आजच्या दिवसापासून तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपण त्या त्या प्रत्येक विद्यार्थ्याचे आपण व्ह्यूज, त्याचे लाईक्स, त्याचे कमेंट्स आपण काय करणार आहे, चेक करणार आहे कोणाला किती मिळाले आणि सर्वात जास्त ज्याला मिळतील तर त्यांना पहिल्या तीन विद्यार्थ्यांना आपण हे बक्षीस आपण जाहीर करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता याच्यामध्ये तुम्हाला अधिक काही सूचना ज्या आहेत, तर सूचना अशा आहेत की आपण जेव्हा भाषणाचा व्हिडिओ तुम्ही तयार करणार आहात तर भाषणाचा व्हिडिओ ज्या वेळेला तुम्ही तयार करता त्यावेळेला सुरुवातीला तुम्ही स्वतःचं त्याच्यामध्ये नाव सांगायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या वर्गात शिकत आहे, तुम्ही कुठल्या शाळेमध्ये शिकत आहे, कुठल्या विद्यालयात शिकत आहे किंवा कुठल्या कॉलेजला तुम्ही शिकत आहे किंवा महाविद्यालयात शिकत आहे, तर ते तुम्ही सांगायला पाहिजे. म्हणजे तुमचं संपूर्ण नाव, तुम्ही कोणते कुठल्या क्लासमध्ये आहे, कुठल्या शाळेमध्ये, कुठल्या त्याच्यानंतर विद्यालयात आहे, त्यानंतर कुठल्या कॉलेजला किंवा महाविद्यालयात शिकत आहेत, कुठल्या कॉन्व्हेंट्समध्ये शिकत आहेत ते सुद्धा तुम्ही सांगायला पाहिजे. त्यानंतर तुमचं गाव, तुम्ही कुठे राहता हे सांगायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुम्ही हे पण सांगायला पाहिजे की मी Professor Pravin Bondre motivational speaker हे जे यूट्यूबचं चॅनल आहे या यूट्यूबच्या चॅनलसाठी मी माझा भाषणाचा व्हिडिओज देत आहे, हे पण आवर्जून आपण सांगायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मग तुम्ही भाषणाचा टॉपिक सांगायचा आणि त्याच्यानंतर तुमचं जे भाषण आहे तर ते रेकॉर्ड करायचं सात मिनिटाचं. आता विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे विद्यार्थ्यांना भाषण कसं द्यायचं याच्या सुद्धा अडचणी असतात. तर आपण काय करा विद्यार्थी मित्रांनो, अगोदर तुम्ही तुमच्या नोटबुकवर काय करायचं, भाषणाचे स्क्रिप्ट तयार करा. जे दिलेले पाच टॉपिक आहेत त्यापैकी एका टॉपिकवर, आणि ते स्क्रिप्ट तयार केल्यानंतर ती काय करायची, लर्न करायची, त्याचा अभ्यास करायचा आणि अभ्यास केल्यानंतर त्याचं मनन चिंतन करायचं आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला असं वाटलं की आता ही जी स्क्रिप्ट आहे आपल्या चांगल्या पद्धतीने लर्न झालेली आहे आणि आपण बिन पाहून ही स्क्रिप्ट आपण बोलू शकतो, मग त्यावेळेला तुम्ही काय करायचं, त्यावेळेला तुम्ही हा दिलेल्या विषयांवरती भाषणाचा व्हिडिओज आपण रेकॉर्ड करा. असं केल्यानं काय होणार आहे, जर तुम्ही बिन पाहून जर भाषण देण्याचा प्रयत्न केला तर तुमचा जो व्हिडिओज आहे अतिशय सुंदर होईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे दोन हात फ्री राहणार आहेत, तुम्हाला चांगल्या पद्धतीने काय करणार आहेत, हातवारे सुद्धा करता येतील, तुमची बॉडी लँग्वेज चांगली दिसणार आहे त्याच्या मा त्याच्या मधून. मग त्यामुळे आपण जे भाषण देत आहात तर भाषण देत असताना आपण जर बिनपाहून जर दिलं म्हणजे कुठल्याही कागदामध्ये न बघता, तर ते अतिशय उत्तम राहणार आहे आणि अशा भाषणाला उत्तम प्रतिसाद सुद्धा मिळणार आहे संपूर्ण महाराष्ट्रातून. तर विद्यार्थी मित्रांनो, अधिक तुम्हाला सांगतो आहे की जवळपास सात मिनिटाच्या व्हिडिओजमध्ये शब्द मर्यादा जी आहे तर आठशे पंच्याहत्तर पासून तर एक हजार पन्नास पर्यंत ही शब्द मर्यादा असावी. आता प्रत्येकाचा बोलण्याचा जो स्पीड आहे हा एकसारखा राहणार नाही, कोणाचा कमी जास्त असू शकतो. तर कमीत कमी किती आठशे पंच्याहत्तर शब्द आणि जास्तीत जास्त किती एक हजार पन्नास शब्द या सात मिनिटाच्या व्हिडिओजमध्ये असावेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओज तयार करत असताना आपण काय करायला पाहिजे, आपण जिथे अंधार नाही म्हणजे प्रकाश आहे अशा ठिकाणी हा व्हिडिओज आपण बनवा आणि जिथे शांत वातावरण आहे अशा ठिकाणी आपण हा व्हिडिओज बनवला पाहिजे. आणि म्हणजे जिथे चांगला प्रकाश आहे अशा ठिकाणी हा व्हिडिओज बनवा, जिथे अंधार आहे तिथे हा व्हिडिओ बिलकुल बनवू नका, हे लक्षात घ्या. आणि शांत ठिकाणी आपण हा व्हिडिओज बनवा, त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं गाणं किंवा म्युझिक हे बॅकग्राऊंडमध्ये रेकॉर्ड व्हायला नको, याची विद्यार्थ्यांनी विशेषतः दक्षता घ्यायची आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही जी कॉम्पिटिशन्स आहे अतिशय चांगली अशी कॉम्पिटिशन्स आहे वक्तृत्व स्पर्धेची, याच्यामध्ये विषय सुद्धा सुंदर आहेत. अपयश ही यशाची पायरी पहिली पायरी, त्यानंतर मेरी माटी मेरा देश, त्यानंतर माझी कॉन्व्हेन्स, माझी शाळा, माझे विद्यालय किंवा माझे महाविद्यालय, त्यानंतर स्वच्छता हीच आरोग्याची गुरुकिल्ली आणि माझे आदर्श शिक्षक, हे असे पाच टॉपिक आहेत वक्तृत्व स्पर्धेसाठी आणि अतिशय सुंदर असे टॉपिक आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि या माध्यमातून आपण या स्पर्धेमध्ये जर आपण भाग घेतला तर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पोहोचणार आहे आणि मी सहभाग घ्यायला पाहिजे चांगल्या पद्धतीनं. विद्यार्थी मित्रांनो, आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतोय की या स्पर्धेचा तुम्हाला जो फायदा आहे खऱ्या अर्थानं काय होणार आहे की तुम्हाला याच्यातून तुम्ही जर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या भाषणाच्या माध्यमातून तुम्ही पोहोचणार तर तुम्हाला सुद्धा लोक काय करतील, तुम्हाला सुद्धा भाषण देण्यासाठी आमंत्रित सुद्धा करू शकतात. कारण तुम्ही खूप सगळ्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचणार आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर त्याच्यामुळे ही तुमच्यासाठी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, ही एक तुम्हाला संधी आहे. आणि आता माझ्या माध्यमातून मी व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे, ही तुमच्यासाठी संधी आहे. आता ही संधी तुम्ही घेता किंवा नाही घेत हे तुमच्यावर डिपेंड आहे. कारण या संधीचं तुम्ही सोनं करता किंवा माती करता हे तुमच्यावर डिपेंड असणार आहे. तुम्ही जर सात मिनिटाचा व्हिडिओज मला बनवून दिला तर मी तो माझ्या यूट्यूबच्या चॅनलला अपलोड करणार आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देणार आहे. त्यानंतर तुम्हाला ही लिंक काय करायची आहे, शेअर करायची आहे. कोणत्या तारखेपर्यंत ही स्पर्धा कधी संपणार आहे? ही स्पर्धा संपणार आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला दुपारी बारा वाजता. आणि हे व्हिडिओज तयार करून तुम्हाला मला कोणत्या तारखेपर्यंत पाठवायचे आहेत, तर हे पाठवायचे आहेत एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत ते पाठवायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आजपासून तुम्ही आता सात मिनिटाचा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी तुम्ही आता या कामाला लागा. अतिशय तुमच्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे या माध्यमातून, आणि तुम्ही जगाला दाखवून द्या की मी किती उत्कृष्ट असं भाषण करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलचं नाव मी तुम्हाला परत सांगतो आहे, Professor Pravin Bondre Motivational Speaker हे माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तुम्ही या यूट्यूब चॅनलला तुम्ही व्हिजिट करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्याख्यानाचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओज दिसतील. त्यामध्ये व्हिडिओच्या स्वरूपात बरेचसे तुम्हाला व्हिडिओज दिसतील. त्यानंतर तुम्ही जर लाईव्ह मध्ये गेले तर तुम्हाला लाईव्ह ट्रेनिंग सुद्धा दिसतील. मी जिल्हा उद्योग केंद्र अकोला यांचा ट्रेनर म्हणून सुद्धा काम करतो आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलला भरपूर काही तुम्हाला पाहण्यासारखं आहे, तर तुम्ही निश्चितच काय करा, त्याला व्हिजिट करा. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मध्ये जाऊन ऑल करा किंवा बेल आयकॉन जो आहे तर त्याला प्रेस करा. या माध्यमातून तुम्हाला इन फ्युचरमध्ये काही नवीन नवीन जे काही मी व्हिडिओज बनवतो तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आपली इथं रजा घेतो आहे. Thank you so much.